टुणकी स्मशानभूमीत सुरू असलेले शेतकरी नेते अजय पाटील साळुंके यांचे अन्नत्याग आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. तहसीलदार सुनील सावंत यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण सोडण्याचे आवाहन केले. मात्र कर्जमाफी झाल्याशिवाय माघार नाही अशी ठाम भूमिका सोळंके यांनी घेतली. या ठिकाणी नानासाहेब सूर्यवंशी, मनोली येथील माजी सरपंच व शेतकरी नेते भगवानराव लहाने पाटील, कन्नड व वैजापूर तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील अनेक गावांतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपोषणामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण असून प्रशासनावर उपाययोजनांसाठी दबाव वाढत आहे. पोलीस उपनिरीक्षक B M Gore, Shirur police station यांनी देखील अजय पाटलाची तब्येतीची विचारपूस करून काही अडचण असल्यास फोन करण्यास सांगितले. प्रतिनिधी प्रीतम मगर, अक्षय ढोले.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या टुणकी गावामध्ये आलेलो आहे. अजय पाटील साळुंके यांचं तिसरा दिवस आहे उपोषणाचा. त्या उप- उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. सर, आपलं नाव काय?
भगवान लहाने, कन्नड. अ, मी औराळा येथून आलेलो आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी अजय पाटील हे जे उपोषण करत आहे आणि ह्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व आलेलो आहोत आणि अजय पाटलाला पाठिंबा देत आहोत. सरकारने या आ- अ- अतिवृष्टी झालेल्या जमिनी खरडून गेलेल्या, जो जो परिस्थिती शेतकऱ्यावर बिकट झालेली आहे त्या परिस्थितीला जे काय अनुदान वगैरे जाहीर केलेलं आहे ते फार अपुरं आहे. आता आम्ही पाहिलं, खरडून गेलेल्या जमिनीला तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये सरकार देऊ राहिलं, अठ्ठेचाळीस रोख देणार, मनरेगा न- मनरेगातर्फे तीन लाख देणार. आता ह्या मनरेगाचे तीन लाख रुपये ते अ, म, रो म्हणजे रोजंदारीवर जाणार, त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर जाणार आणि ते आमच्या खात्यावर गेलेले पैसे ते काम करतात का न करतात याचाही भरोसा नाही. म्हणून ते तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये हे प्रत्येक शेतकऱ्याच्या स्वतःच्या हातात द्यावेत आणि रा शिवाय जे जे पै अनुदान आणि पैसे कबूल केलेले ते कॅश स्वरूपात दिवाळीपूर्वी सा देण्यात यावे. दिवाळीच साजरी करता येणार नाही अशी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली आहे. एवढं बोलतो आणि मी अजय पाटलाला पाठिंबा देऊन हे माझी आणि आणखी एक माझी विनंती आहे, आपल्या परिसरातूनच नाही, वैजापूर आणि कन्नड तालुक्यातून जिथं जिथं जमिनीचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्या लोकांनी इथे येऊन साखळी उपोषण आपल्याला करायचं आहे. आणि सा सकाळ ते संध्याकाळ दहा दहा वीस वीस लोकांनी येऊन साखळी उपोषण करून अजय पाटील यांच्या या उपोषणाला पाठिंबा द्यायचा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मी नानासाहेब तात्याराव सूर्यवंशी, माजी सरपंच जिनी जिरी मनोली चेअरमन. मी अजय पाटील यांना उपोषणाकरता पाठिंबा देण्याकरता या टुनकी गावात आलो आहे. तरी या परिसरामध्ये येताना पिंपळगाव असेल, टुनकी असेल, या भागातील अति नुकसान झालेलं आहे. जमिनी अक्षरशः खरडून गेलेल्या आहे, जमिनीचा खडक उघडा पडलेला आहे आणि शासन अगदी तोंडाला पानं पुसलं इतकं एक सात आठ दहा हजार रुपये हेक्टरी अनुदान देतं आहे. अरे अनुदानच काय, त्या शेतकऱ्याची फटाकड्याची आणि ब- फराळाची सुद्धा व्यवस्था होणार नाही. कशाची दिवाळी होणार? त्यांच्या घरात काळोख पडणार आहे, अंधार होणार आहे. अंधार आधीच आलेला आहे. कशाची दिवाळी उजाड करता? उजाडात येऊ आणू शकत नाही आहे शेतकऱ्याकरता. शेतकऱ्याला ती काही देऊ शकत नाही, कारण यांच्याजवळ काही राहिलेलंच नाही आहे मुळात. हे अगदी तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्याला फसवणूक करत आहे. तरी मला शासनाला एकच म्हणणं आहे, जे पंजाबच्या सरकारनं आज जे म- पन्नास हजार रुपये हेक्टरी दिले, यांनी कमीत कमी पन्नास हजार रुपये देऊन आमच्या शेतकऱ्याला काहीतरी मदत केल्याचे उपकार करावे. अरे देता तरी काय, फक्त काहीतरी आपण म्हणतो ना, तोंडाला पानं पुसल्यासारखं देत आहे. एवढं बोलून मी माझे म- भाषण संपवतो. पण एवढं एक सांगतो की अजय पाटलाला हा आमच्या संपूर्ण भागातून उद्यापासून पाठिंबा राहील, असे बोलून दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हरी, जय महाराष्ट्र.
तसेच आपल्यासोबत बीडवरून आलेले आहेत शेतकरी. ते अजय पाटलाला बीडवरून पाठिंबा देण्यासाठी या टुनकी वैजापूर या शिवारामध्ये मसनखाईमध्ये आलेले आहेत. सर, आपला परिचय?
तांदळा, बीड.
तुमच्या भागात किती नुकसान झालं?
भरपूर नुकसान झालं आहे आमच्या भागात. सगळे खरडून जमिनी गेल्यात किती आमची.
अजय पाटील साळुंके यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही बीडवरून आल्या.
बीडहून आलो हा तांदळा इथून.
आपण आलेलो आहोत टुनकी येथे, जिथे अजय पाटलांनी अन्नत्याग आमरण उपोषण धरलेलं आहे आणि आज तिसरा दिवस उपोषणाचा आहे. तिसऱ्या दिवसाला आज जवळपास तिसरा दिवस संपत आलेला आहे. यावेळेस माननीय तहसीलदार साहेब वैजापूर यांनी इथं भेट दिली आणि बरंच काही असं चर्चा अजय पाटलांसोबत झाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जास्तीत जास्त सरकारपर्यंत या मागण्या पोहोचवू की ज्या आमच्या आ, टप्प्यामध्ये येतात किंवा आमच्या अधिकाराखाली येतात ते आम्ही लवकरात लवकर करून घेऊ. तरी मी सरांना विचारतो, सर आपण कुठकुठला पा पाठपुरवठा केला आहे परत?
उपोषणस्थळी मी आता जस्ट भेट दिलेली आहे. तर उपोषणकर्ते अजय पाटील साळुंके यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जिल्हा परिषद बांधकामचा पुलाचा जो विषय आहे, तो तो डेप्युटी इंजिनियर जिल्हा परिषद बांधकामची चर्चा केलेली आहे. त्या संदर्भाचा अहवाल पण त्यांचा त्यांनी वरिष्ठांना पाठवल्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरा विषय त्यांनी शाळेच्या कंपाऊंडबद्दल विषय या ठिकाणी उपस्थित केला चर्चेदरम्यान. त्या बाबतीमध्ये गट शिक्षण अधिकारी यांना मी आता व्यक्तिशः फोनद्वारे बोललेलो आहे. त्यांनी सुद्धा सुद्धा त्यांचा जो विषय आहे मुख्याध्यापकामार्फत अहवाल घेऊन तो पण त्यांच्या वरिष्ठ कार्यालयामार्फत त्याचा फॉलोअप घेण्याबद्दल सांगितलेलं आहे. आणखी त्यांनी एक दुसरा एक विषय या ठिकाणी चर्चेत मला माझ्यासमोर मांडला, तो म्हणजे काही बँकेंनी होल्ड लावलेला आहे शेतकऱ्यांच्या खात्यांना. त्या बाबतीमध्ये सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याशी पण संपर्क साधलेला आहे मी आता आणि त्यांच्यामार्फत संबंधित बँकांना पण त्या ठिकाणी सूचना देण्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या उर्वरित ज्या काही मागण्या आहेत, काही मागण्या त्यांच्या शासन स्तरावरच्या आहेत, त्यांचं निवेदन प्राप्त झाल्यानंतर त्या मागण्या वरिष्ठ कार्यालयाला आपण कळवलेल्या आहेत आणि प्रशासनाच्या वतीने त्यांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून पण मी या ठिकाणी जे उपोषण आहे ते उपोषण मागे घेण्याची या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो.
असं अनोखं उपोषण चालू आहे स्मशानभूमीमध्ये. याच उपोषणाला भेट देण्यासाठी गोरे सर, जे पोलीस उपनिरीक्षक आहेत, सर, शूर पोलीस स्टेशन, सर आपली प्रतिक्रिया द्यावी,
नाही, प्रतिक्रिया देण्याचं म्हणजे हे नाही आहे आम्हाला, आमचं एवढंच आहे का इथं कमी जास्त काय आहे बंदोबस्तबद्दल याच्याबद्दल.
त्याबद्दल माहिती द्यावी.
हा, मग आता त्यासाठीच आम्ही संरक्षणासाठी इथं काय आहे, काही द्यायचं का, हे आहे का बंदोबस्त, हा काही लोक नेमवायचे का? बरं.
तसेच गोरे सरांनी आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समजा काही अडचण असल्यास कॉल करा या हिंदवी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे व त्यांनी अजय पाटील साळुंके यांच्यासोबत तब्येतीची विचारपूस करून त्यांनी माहिती दिली. मी हिंद न्यूज प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगर अक्षय डोले.